नमस्कार मित्रांनो गौरी आणि जयदीप म्हणजेच अभिनेत्री गिरिजा प्रभू आणि अभिनेता मंदार जाधव ही जोडी कोण होती स तू काय झालीस तू या नव्या मालिकेतून पुनरागमन करत आहे तर आता गिरिजा आणि मंदार यांच्या पाठोपाठ सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील माई म्हणजेच मराठी अभिनेत्री वर्षा उजगावकर या देखील पुन्हा एकदा टेलिव्हिजनवर कम करण्यासाठी सज्ज झाल्या आहेत सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेनंतर त्यांनी थोडा ब्रेक घेतला आणि बिग बॉस मराठी सी सीझन पाच मध्येही त्या सहभागी झाल्या बिग बॉस नंतर त्या काही काळ विश्रांतीवर होत्या मात्र आता पुन्हा त्या छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहेत झी मराठीवरील शिवा या लोकप्रिय मालिकेत वर्षा उसगावकर यांची दमदार एंट्री झाली आहे मालिकेतील त्यांच्या पहिल्या झलकने प्रेक्षकांमध्ये उत्सुकता निर्माण केली आहे शिवा मालिकेत सीताईच्या मैत्रिणीची भूमिका त्या साकारणार आहेत मराठी आणि हिंदी चित्रपट सृष्टीतील एक प्रतिष्ठित अभिनेत्री म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वर्षा उसगावकर यांचं छोट्या पडद्यावरचं पुनरागमन प्रेक्षकांसाठी एक विशेष आनंदाची बाब आहे तर गिरिजा मंदारनंतर आता वर्षा यांचेही कम बॅग प्रेक्षकांना नक्कीच भावणार आहे